नमस्कार मित्रमंडळी, आम्ही पुण्यावरून निघालो आणि मंगळवेढ्याकडे चाललो आहोत आणि वाटेत जाताना उजनी धरणाचं भिगवणच्या जवळ आपल्याला बॅकवॉटर दिसतं. तर आपल्याला या ठिकाणी बाहेरच्या बाजूला जी रस्त्याजवळ दिसत आहेत ती बाजरीचं पीक दिसतंय, बाकीची काही इतर भोपळ्यासारखं पीक दिसतंय आणि एका बाजूला उजव्या बाजूला आहे ते बाजरी आणि इतर काही पिकं दिसत आहेत आणि समोरच्या बाजूला उजनीच्या परिसरामध्ये लांबपर्यंत जनावरं चरताना दिसत आहेत. त्यामध्ये पाण्यामध्ये म्हशी पण आहेत, छोट्या एक दोन नावा दिसत आहेत. आणि आज तारीख आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या परिस्थितीत उजनीची जी पाणी पातळी आहे ती मायनसमधून प्लसमध्ये गेलेली आहे आणि जवळजवळ माझ्या अंदाजानं आज साठ टक्केच्या पुढं असावी. तर हे आपल्याला उजनीचं बॅकवॉटर दिसतंय लांबपर्यंत आणि समोरच्या बाजूला काही पक्षी दिसत आहेत. आणि हा उजनी धरणाचा भिगवणच्या जवळच्या परिसरातून घेतलेला हा व्हिडिओ. डाव्या बाजूला एक टेकडी दिसते इकडं समोरच्या बाजूला आणि या ठिकाणी पक्षी निरीक्षणासाठी जाण्यासाठी बोटिंगचा स्पॉट आहे. पण येणाऱ्या पर्यटकांनी या ठिकाणी खाली बाटल्या, प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि कॅन टाकलेले आहेत, ते आपल्याला या ठिकाणी बघायला दिसेल किंवा बऱ्याचशा प्लॅस्टिकचा कचरा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर असं इथं आल्यानंतर ही घाण न करता किंवा कचरा न करता पर्यटकांनी प्रत्येक पर्यटनाच्या स्थळी गेल्यानंतर ही काळजी घेतली पाहिजे. तर असा हा स्पॉट बघून आम्ही पुढं निघतोय आणि यावर्षी निश्चितच पक्षी निरीक्षणासाठी थंडीच्या दिवसात किंवा हिवाळ्यात मी या ठिकाणी येणार आहे आणि त्यावेळेस परत इथून व्हिडिओ सुरुवात करणार आहे. तर आम्ही निघतोय पुढं.